प्रेम म्हणत नाही. हे सगळे पैसे माझ्याकडे ठेवते.
केलं ठसका.
मी सांगते ना काय तर.
काय गाणं अगं तिकडे गाणं लागलं. तुझ्या कमरेचा ढुमका, तुझ्या नागिन डोलाय लागली, फुसफुस बिलांची नागिन निघाली, नागोबा डोलाय.
ऐका ऐका ऐका. तर मी पाहिजे नाही का? नाही का जायचं?
पाहिजे तर मला पैसे.
मग शांत. हे पैसे मागतेत आणि मी देते, ह्याला प्रेम म्हणत नाही. तर हे सगळे पैसे माझ्याकडे ठेवतेत.
नाही. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पूजा करती पूजा आणि मी चाललोय सोलापूरला, त्यामुळे पूजा लागली रडायला. तर बघू शकता तुम्ही
रडायला लागले नाही, मी भांडायला लागले तुमच्यात.
भांडायला लागली काय?
हे माझं शांततेचं भांडण आहे, कारण की मी सध्या देवपूजा करत आहे म्हणून मी तुम्हाला शांततेत भांडत आहे. माझी देवपूजा होऊ द्या, तुम्हाला माझा रौद्र अवतार दाखवते मी काय करू शकते ते.
काय करणार आहे?
थांबा की देवपूजा होऊ द्या, अजून मला 10 मिनिटं लागतील देवपूजा करायला. तुम्ही माझ्या जिंदगीचं वाटव वाटव करून टाका.
काय झालं आता?
मी जेव्हा मला तुमच्यासोबत कुठं तर बाहेर जायचं असतं तेव्हा तुम्ही लगेच सटकता कुठं तरी.
माझ्याकडे तुझ्यासाठी वेळच वेळ आहे.
तुम्हाला सगळ्यासाठी वेळ आहे, फक्त माझ्यासाठी वेळ नाही ह्या जगामध्ये. मी अशा माणसासोबत लग्न केले, त्या माणसाला माझी किंमत नाही, माझ्या वेळेची किंमत नाही आणि माझी तर नाहीच नाही. जाऊ दे. तुम्हाला फक्त पूजा घेतला, मोबाईल काढला, व्हिडिओ निघाला बी नाही फिरायला, बोंबलत तयार.
असं काही आयोजन करायला लागली?
तुम्हाला आज मी काय म्हणलेलं, कुठं जायचंय?
कुठं जायचं?
कुठं जायचंय म्हणलेलं?
घायला काय यायला लागली तू?
मला रडू यायला लागलंय. देवा सॉरी, देवपूजा करत करत रडती, डोळ्यात पाणी आणते ना असं ह्या माणसाला बोलती. देवपूजा करताना पण ही माणूस सुखानं मला देवपूजा करत नाही. ती देव म्हणत असेल.
माग देवाला काय तर चांगलं.
देवाला चांगलं मागती, देवा ह्या नवऱ्याला बुद्धी घाल जरा, बायकोला टाइम दे जरा.
मग कोणाला देतोय?
मला सोडून तुम्ही सगळ्यांना टाइम देताय, माझ्याकडे तुमच्यासाठी टाइम नाही, कळलं का?
का काय कसं केलं?
असं केलं, माझ्याकडे तुमच्यासाठी टाइम नाही.
कसं?
मी का सांगू आता, जावा तिकडं तुम्ही, उगाच ही करू नका, चिरडीला घालू नका. मी शांत बसते ह्याचा अर्थ असं नाही की मला बोलता येत नाही. मला बोलता येतं, मला भांडता येतं. मी फक्त आपल्यामध्ये वाद होणे त्याचा परिणाम पोरांना होऊ दे म्हणून आता शांततेत भांडण करणार आहे, रडारडी करणार नाही. पण काय करणार, देवानं मला एवढा हळवं बनवलं की माझ्या डोळ्यात ऑटोमॅटिक पाणी येते.
काय म्हणले रडारडी करणार नाही?
<laughs>
आता का रडायला लागली?
सांगते की कारण.
पूजा करी, पूजा करायला लागली ना, रडायचं काय? तुला मी फक्त एवढं विचारलं, मी सोलापूरला चाललोय.
विचारलं नाही तुम्ही, मला सांगितलं की मी सोलापूरला चालले.
मग काय म्हणजे मला काय आहे सोलापूरला तुमचं काम का ठेवली काय एखादी असं म्हणले?
हा म्हणला.
पूजा करताना असलं मला बोलती.
मी त्या टायमिंगला तिकडे होते, देवघराकडे किचन पशी होते.
तिकडे किचन पशी होते है ना?
तो माझा हक्क आहे तिथं भांडायचा. इथं फक्त मी तुम्हाला साध्या सिंपल आवाजात बोलू शकते. तुम्हाला तिकडे जाऊन माझा रौद्र अवतार दाखवायचंय.
हम्म.
या इकडे देवा, ब्रेक घेते जरा, या इकडे चला.
हम्म. झाली जाशील तशी देवपूजा झाली, दिवा दिवा लावलाय. हा हा लाव आधी अगरबत्ती लाव.
दिवा लावला, अगरबत्ती राहिली लावायची, ती पण लावून घेते.
म्हणजे तुला चांगलं भांडायला ताकद दिली मला.
देव मला शक्ती दिली. तुमच्यासारख्या माणसाला सहन करते ह्याची ताकद दिली मला देवाने. देव म्हणला ह्या एका अशा माणसासोबत तुझं लग्न झालंय, तो माणूस तुझा कधीच ऐकणार नाही, तुझ्यासाठी तो माणूस कधीच धावून येणार नाही, तुझ्या वेळेला काळेला तुझ्या कधी मदतीला नसणार आहे.
प्रसाद इकडे रे.
काय?
इकडे. हे म्हणतंय, हे म्हणते की सोलापूरला तुम्ही कशाला चाललाय, काय काम आहे सोलापूरला, ते काय दाखव तुझं.
असं मला
माझी गाडी सर्व्हिसिंग करायला चाललो.
हिला काय वाटलं माझा काय विषय विषय आहे का सोलापूरला, सारखं सोलापूरला पळताय तुम्ही.
मग आता गावात कशाला केलतं?
सांग तुझे आता गावात कशाला गेलतो? झाली आहे पूजा. तू काय रुद्र अवतार दाखवायला लागली मला आता हिचा.
काय ग पूजा?
अरे मी ह्यांना एक माझं काम सांगितलं होतं आज, ते माझं काम त्यांनी केलेलं नाही.
नाही इथे की आता रुद्र अवतार दाखवायले की.
थांबा की माझी देवपूजा झाली नाही अजून, जरा होऊ द्या.
आणि आपण कशासाठी चालू रे?
माझ्या गाडी सर्व्हिसिंग करायला.
किती दिवस झाला आपलं राहिले?
अचानकच मी माझ्या
15 ते 20 दिवस.
अचानक नाही, किती दिवस झाला?
अचानक ठरलं तुमचं आज
अगं त्या बाईनं फोन केल्यावर बाई ये म्हणल्यावर.
हा बाईने फोन केला म्हणला.
ए बाबा, ती कुठली बाई ती मॅडम.
त्या मॅडमला मी फोन केला, ती ये म्हणली मला.
मी तुम्हाला सकाळीच सांगितलेलं, तुम्ही आज माझ्यासोबत तासभर हिंडा, मग कुठं जायचंय तिथं जा.
संध्याकाळी जायचंय आपल्याला.
संध्याकाळी नाही, आता झेरॉक्स काढायला मला ते कामगार योजनेचा फॉर्म भरायचा आहे, माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे, त्याच्यासाठी मला कागदपत्र गोळा करायची ती.
माझी लाडकी बहीण योजना काढली, आता मी तुझ्यासाठी स्पेशल ऑफर आहे माझ्याकडे.
ती ऑफर मला
लाडकी बायको योजना मी तुला देतो.
ती ऑफर मला परवडत नाही, कारण की
फक्त ऑफर तुझ्यासाठी आहे, दुसऱ्यासाठी नाही.
ती ऑफर मला परवडणार नाही. तुम्ही मला पैसे द्यायचा आले ना, पैसे दे माझ्या हातात असं म्हणचाल, ते माझ्या हक्काचे पैसे असणार आहे, कळलं का?
लाडकी बहीण योजना काढली भाऊन त्या आपल्या यांनी, शिंदे साहेबांनी.
मोदी ते
खरं तर प्रसाद लाडकं भाऊजी योजना काढायला पाहिजे होती.
हा त्यांना माहित होत, ऐका की त्यांना माहित होत ही माणसं काय कामाची नाही, ह्याला लाडका भाऊ भाऊजी भाऊ योजना काय ती
म्हणजे त्यांच्या बहिणींच्या नवऱ्याला का तुम्हाला सूट दिली गेले, बस मध्ये बी फुकाट बसायचं सगळीकडे, कसं सवलत लय दिली तुम्हाला.
त्यांना माहितीये. बायका त्यांच्या त्यांना बायका हा कामाव्यतिरिक्त कुठं
कामा व्यतिरिक्त कुठे फिरत नाही हा. आणि पोरं काय केलं, डिस्काउंट दिला म्हणजे पोरं उठली सुट इकडं तिकडं तिकडचं इकडं.
हा ही मग विचार ऐका की
मी तर विमानानंच फिरेल. विमानाला आहे का सूट?
मी म्हणाला नाही.
नाही काय.
विचार करा, सरकारला पण माहितीये माणसं काय कामाची नाही, बायका कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडत नाहीत, कारण की त्यांच्यावर त्यांच्या लेकरा बाळाची कुटुंबाची जबाबदारी असते, म्हणून ते मुलांना एकटं सोडून कुठे जात नाहीत. आणि पुरुषांचं कसं आहे, हाय बायको घरात निघालो आम्ही, म्हणून सरकार पुरुषांसाठी कुठलीही योजना काढत नाही.
बरं जाऊ का? जू तुला लावतो आबा एवढा कोण लावले?
मीच लावलं घरात.
दोन तिसरी बार आहे का दुसरी बार आहे गेलो आहे आर लावलं काय
अर्धे आरो ऐकत बसती रे. हं.
आरूला गाणं तुम्ही विषय बदलू नका.
मला तुझ्यासोबत भांडण करायचं म्हणून नाही चाललोय मी सोलापूरला, जाऊ दे.
नाही काही जात झाली माझी देवपूजा, अजिबात कुठं जायचं नाही, माझ्या बरोबर तासभर हिंडायचं, मग कुठं जायचं तिकडं, अजिबात नाही जायचं म्हणलं की नाही जायचं.
ए लाल खाली खाली. ए ला सांगितलं काय लागा
मला मला माझ्या कागदपत्राची झेरॉक्स सांग,
ए अगं जाऊ दे की आपण एक तास पाहतो.
गाडी काढली आहे बाहेर, जाऊ मग.
काढली.
शर्ट फाडील टारा.
नवीन शर्ट आहे मित्रांनो, कचूर धरती.
मग मी काय म्हणलेलं, देवपूजा करते तोपर्यंत मी शांत आहे, माझी देवपूजा होऊ द्या, मी तुम्हाला माझं रौद्र अवतार दाखवते.
अरे सोड. बरं बरं नाही जा असं
आता सांगते गपचूप, मला सगळ्या माझ्या कागदपत्राचे झेरॉक्स, पूर्वीचं आधार कार्ड काढायचं, उद्या रविवार बंद असतंय ती, सोमवार सर काय म्हणलेलं रविवारी फॉर्म मध्ये, एवढा तर आयदापणा करू नका, लेकरांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका.
नाही की केलं.
करताय तुम्ही दुर्लक्ष, सगळीकडे दुर्लक्ष करायला तुमच्यामुळे सगळं. मला या पावसामुळे चिखलामुळे कुठे जाता येत नाही, तर रिक्षामुळे बोलू का रिक्षा घालू का पैसे सगळे रिक्षाच्या भाड्यालाच मग जाऊ का माझ्या?
3000 रुपये मला कपडे आणायचे ते.
एक रुपया नाही देणार आणि
आ पाय बघा बघा पाय पाय, अगं पाय सोड का तू काय लागलाय सोड.
3,000 मागताय. कधी करणार कागदपत्राची कामं?
कधी करतो सर.
मी काय म्हणलेलं, मी शांत आहे तेव्हा देवपूजा करत तरच मी शांत होते. आता मी बोलायला लागली.
सर पाय बे पाय अगो अरे तुझ्या आईचं गाव
आईचं गाव होतं, हीच आहे, पंढरपूरच आहे.
तुझ्या मार खाऊ नको खरंच.
तुम्ही मला मारणार आहे काय? मग माझा दुसरा राऊत राहत टकलीवर केस नाही, ती दाढीवर केस आहे.
दाढी सोड तू, दाढी सोड, दाढी सोड आधी.
मारणार आहे का मला? मला मला मारणार आहे का? ही नख दिसते का तोडून टाक.
नको नको तोडू, दाढी सोड आधी, दाढी
काय काय माझ्या कामांचं कधी बघताय? कधी पोरांच्या शाळेचं फॉर्म बिर्म भरायचं, कधी जाणार आहे?
लागाय तू सांगितला का तुझ्या तुझ्या पैसे सांगितला प्रसाद तुझ्या समोर लागाय
त्याने मोबाईल धरला, मोबाईल धरलाय त्याने.
मी सध्या काय बोलू शकत नाही.
प्रसाद. अरे तुझ्या समोर माझ्या पान करायला दाढी.
नाही तर ह्या हाताने त्याची दाढी वडावं लागेल मला.
मला भांडण बघायला पाहिजे इथे.
हा लाच की जरा लागा
काय करणार आहे, काय करणार आहे सांगा फक्त.
तिकडे पिक्चरला पैसे घालूस तर इकडे मी फुकटमध्ये पिक्चर बघतोय.
मी एकदाच म्हणलेलं, मी देवपूजा करच तरच शांत आहे. देवपूजा झाली का माझा रौद्र अवतार तुम्हाला दाखवणार.
वाजव चापट.
आता दाखवायला लागले, काय करताय तुम्ही बघू.
चापट वाजव
<laughs> तिला म्हणते रे वाजव चापट.
वाजवू का?
हिलाच वाजव की.
फोन आला, फोन आला, काय करणार आहे?
ए नाही नाही सोड, नाही सोड, फोन आलाय तुला. मस्ती कशी जाईल एवढी? हा जरा बोलतोय माया नाटक करते. नगबीक तुटला असतं ना एका चापटत निघवलं असतं.
हॅलो, हा
पूजा मीनू बाहेर खरं खरं जोरात चापड मारली तुला.
हॅलो हॅलो बोल, कोण आहे?
कोणाचा
नमस्ते. हा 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 बोला की. औदुंबर भाऊ ते, हा बरोबर. तर पूजा तू फोन मुळे वाचली ना तर तुला फोडलं असतं.
काय फोडलं असतं तुम्ही?
हा फोन
इथंच आहे मी अजून. जायचंय का नाही फक्त बाहेर?
माझ्या आडलं फोन.
बाहेर बाहेर जायचंय का नाही फक्त
अरे काय प्रसाद बाहेर गेला का?
मला एकदम बसलं बसलं.
सांगा मला. 2000 द्या मग जाऊ.
तुम्हाला 3000 देणार, तुला माझी पद्धत शपथ घातली, तुला माझी शपथ कुठली तर शपथ घातली, तुझ्या तोंडात शपथ जर निघली तर तुला माझी शपथ आहे दी. माझ 3000 रुपये दे मला.
मला 2000 द्या मगच मी 3000 द्या.
3000 मागितले मी, शपथ दिली तुला.
पण 2000 द्या, 3000
मैंने तेरे को शपथ दी है, तू मेरे को 3000 रुपये देगी देगी देगी.
मैं आपको पैसे नाही देणार, नाही देणार,
अरे दे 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 दे.
नाही देणार. कशाला पाहिजे 3000?
मित्रांनो माझं जर माझ्या बायकोचं माझ्यावर खरं प्रेम असेल ना तर आत्ता काढून मला 3000 रुपये दिले.
हा 3000 देते की, 2000 दे, 3000 देते.
हा
हा माझं प्रेम आटलं इटलं उतू गेलं बदा बदा.
बघ माझ्यावर किती प्रेम आहे तुझं. होय प्रसाद सांगितला बर, नाही देणार का तू? दरवाजा मागला पण नको तू. ए, दरवाजा माग का लपायला लागली? बघा मित्र, दरवाजा मागे लागला.
दरवाजाच्या मागं नाही लपत. दरवाजाच्या मागं नाही लपत. दरवाजा लावणार होती पण जाऊ दे म्हणलं. बोंबलत हिंडायला चाललाय.
मी तुम्हाला देणार आहे नाही पैसे?
देती.
दे लवकर. मित्रांनो, अशा प्रेमात पावर पाहिलं बघा अशी कसे आहे.
कशी पावर ह्याला.
हा.
ह्यांनी पैसे मागतात, ह्याला प्रेम म्हणत नाही. हे सगळे पैसे माझ्याकडे ठेवतात ह्यांना.
फिर ठसका.
मी सांगते ना काय तर.
काय गाणं? अगं, तिकडे गाणं लागलं. तुझ्या कमरेचा ठुमका, तुझ्या नागिन डोलाय लागली, फुसफुस बिलांची नागिन निघाली, नागोबा डोलाय.
ऐका ऐका ऐका. तर मी पाहिजे नाही का? नाही का जायचं?
पाहिजे तर मला पैसे.
मग शांत. हे पैसे मागतात आणि मी देते, ह्याला प्रेम म्हणत नाही. तर हे सगळे पैसे माझ्याकडे ठेवते, ह्याला प्रेम म्हणतात. कळलं का? सगळे पैसे माझ्याकडे.
नको नादाला लागू तू माझ्या, तुला पटणार नाही पोरगा.
नको, मला पटवायचं पण नाही.
अरे.
कशा घेणार आहे पैसे?
अरे, कपडे घ्यायचे, ड्रेस.
कसली?
ड्रेस.
महाग आहेत ना तिथे कपडे.
अरे घेऊ आयला ते काय करायचं, घेऊ की.
पुण्याला गेला मी घेतो मग.
अरे, पॅन्ट पबजी पैसे लय भारी.
लय पुण्याला जाऊ नका, लय पूर आलाय पुण्याला.
आता नाही, नंतर गेलो.
टकल टकल बजवायला जातो ना. कसं आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, 6,000 रुपये दिलेत बायकोनं मला.
तीनच दिले.
चुकून तिच्याकडे तीन नष्ट ठेवायचे. ओके, 1000, 2000, 3000.
500च्या नोट आहेत ते.
होय, हजाराची नोट बंद झाली, माझ्या ध्यानातच नाही.
हजार.
अजून काढायला लागली मित्रांनो बघा.
काय नाही काढत, ठेवायला लागली पैसे मी.
तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय सोलापूरला.